नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. दोनशे अठरा ग्रामपंचायतींसाठी पाच हजार आठशे चौवेचाळीस अर्ज दाखल. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी. व्यसनमुक्तीसाठी हिरे महाविद्यालयात अंमली पदार्थांची होळी. दोंडाईच्यातील दादासाहेब क्रीडा संकुलात आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर Dhule मनपाच्या स्थायी भूखंडावरून वादळी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. जिल्ह्यातील Dhule, साक्री, शिरपूर व शिंदखेडा तालुक्यातील दोनशे अठरा ग्रामपंचायतींसाठी शेवटच्या दिवसापर्यंत पाच हजार आठशे चौवेचाळीस अर्ज दाखल झाले आहेत. शेवटच्या दिवशी चारही तालुक्यात अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांकडून गर्दी झाली होती. तर Dhule, शिरपूर तालुक्यात प्रत्येकी दोन, शिंदखेडा तालुक्यात आठ ते नऊ आणि साक्रीमध्ये चार ते पाच ग्रामपंचायतीच्या जागेसाठी प्रत्येकी जागेसाठी एकच अर्ज दाखल झाल्याने जवळपास पंधरापेक्षा अधिक ग्रामपंचायती बिनविरोध होण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायत निवडणुकांसाठी बुधवारी अर्ज दाखल करण्यासाठी शेवटचा दिवस होता. त्यात ऑनलाईन, ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज स्वीकारले गेले. त्यामुळे अर्ज भरणाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. अर्ज भरण्याची मुदत साडेपाच वाजेपर्यंत वाढवण्यात आली होती. त्यामुळे गर्दीत भर पडली. त्यात Dhule तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायतींसाठी दोन हजार पाचशे दोन अर्ज दाखल झाले आहेत. तसेच Dhule तालुक्यातील चिंचवार व सांजोरी या ग्रामपंचायतींसाठी प्रत्येकी जागेसाठी एक एक अर्ज दाखल झाला होता. त्यात चिंचवार, सांजोरी ग्रामपंचायत बिनविरोध करण्यात आली. तर शिरपूर तालुक्यात एकोणपन्नास ग्रामपंचायतींसाठी नऊशे एकोणपन्नास अर्ज शेवटच्या दिवसापर्यंत प्राप्त झाले आहेत. तर घोडसगाव, पिंपळे ह्या ग्रामपंचायती बिनविरोध होणार आहे. शिंदखेडा तालुक्यात आठ ते नऊ ग्रामपंचायती बिनविरोध होण्याची शक्यता आहे. त्यात हिसपूर, धांदरणे, अलाणे, कुंभारे, झोतवाडे, सोनशेलू यावर भाजपने दावा केला आहे.
आम्ही दोंदवाड गावाचे उमेदवार, आमच्या पॅनलचे नाव विकास पॅनल. आम्ही सगळ्यांनी आज इथे फॉर्म भरलेला आहे आणि अ, गावाचा विकास करून गावा गावाला तालुक्यात एक वेगळं स्थान अ, देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी अ, सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला भरघोस मतांनी विजयी करून गावाचा विकास करण्याची एक संधी द्यावी. धन्यवाद.
Dhule तालुका आमचा परिवर्तन पॅनल विसरणे गावात
पहिल्यांदाच पॅनल टाकलेला आहे.
हा हे हा पॅनल भूतो ना भविष्य असा पॅनल टाकलेला आहे. आणि ज्यांच्याकडे पन्नास वर्षापासून सत्ता होती ती सत्ता काबीज करण्यासाठी पूर्ण गावाने ठरवलेले आहे. मी एकटा पॅनल प्रमुख गावाचा विकास करण्यासाठी पूर्ण गावाने ठरवलेले आहे.
गावाचा विकास करण्यासाठी.
मी एकटा काही करू शकत नाही, जे गाव करेल तेच मी करणार आहे. आणि गावासाठी मी सदैव बिलकुल कुठल्याही परिस्थितीत मी हजर राहणार आहे. माझ्यासाठी जसं आज पूर्ण गाव एकत्र येऊन पूर्ण गावाने सहकार्य केलेले आहे. जवळजवळ एक महिन्यापासून चार महिन्यापासून गाव माझ्यासोबत लागलेले आहे. आणि एक महिन्यापासून बिलकुल लहान मोठे वयस्करपासून सर्व गाव एकत्र आहे. यापुढेही गाव माझ्यासोबत राहणार आहे. आणि मी पण शपथ घेतो एक की मी पूर्ण गावाचा ऋण राहील. पूर्ण गावात कुठल्याही परिस्थितीत काही अडचणी आल्या तर मी सॉल्व्ह करेल. माझा पॅनल हा एक हजार एक टक्का विजयी होणार होणार होणार, कुठलीही शंका नाही. आणि विकासाची कुठलीही कामं केल्याशिवाय मी राहणार नाही. गावात पन्नास वर्षापासून सत्ता असलेल्या लोकांनी कुठलाही विकास केलेला नाही. तुम्ही गावात माझं मीडियाला पण सांगणे, विसरणे गाव एकदा येऊन बघा. फक्त एक पाण्याची योजना आहे, ती सरकारी योजना आहे, ती सरकारी योजना केलेली आहे. आणि केल्यानंतर सुद्धा ते लोक म्हणताय आम्ही घरून पैसे टाकले आणि मग केले. असं कुठली योजना की ती घरून पैसे टाकायला लागले. ठीक आहे, त्यांनी जे केलं असेल नसेल, पण आता मला जे करायचंय गावासोबत शंभर टक्का मी गावासोबत आहे, गावही माझ्यासोबत आहे. बस यापुढे माझा जो विकास आहे तो चालू राहणार आहे.
आपलं नाव काय सर?
रवींद्र विठ्ठल पाटील माझा.
बिनविरोध निघाले त्याच्याबद्दल बाईट द्यायला पाहिजे.
गाव बिनविरोध झाला आहे. हा आमचा विजय नाही, गावाचा विजय आहे. याच्या पुढे पण आम्ही कामं चांगले करणार आहे. गावाची साथ आहे आम्हाला.
विकास पॅनलचा.
चिंचवार गाव बऱ्याच वर्षापासून वादग्रस्त असल्यामुळे पंच्याण्णव नंतर त्या गावाला शांतता करण्याचं काम आमच्या गावातील ज्येष्ठ आणि तरुण कार्यकर्त्यांनी सर्वांनी केलं. आणि पंच्याण्णव नंतर आम्ही जेव्हा ठरवलं दोन हजार चार दोन हजार चार, पाच, अकरा आणि पंधरा अशा पद्धतीने तीन वर्ष बिनविरोध करत गेलो आणि हा आता आमचा चौथा आहे, तिसरी हॅट्रिक आहे. आणि चिंचवार गाव तीन पंचवार्षिकपासून बिनविरोध आहे आणि ह्या गावात सर्व समाजातील हिंदू असतील, मुस्लिम असतील, बारा बलुतेदार समाज असून एवढा समाज असताना सुद्धा चिंचवार गावाने हा एक इतिहास घडवलेला आहे. तरी सर्व सर्व मतदारसंघातील सर्वांना विनंती आहे, अशाच पद्धतीने चिंचवार गावाचा एक आदर्श घेऊन प्रत्येकाने आपलं गाव बिनविरोध करण्याचं ठरवलं पाहिजे. अशा पद्धतीने आम्हाला जे ज्येष्ठ नेत्यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे, आम्ही आमच्या गावाला शांत करण्यासाठी सर्व तरुण मित्रमंडळ आणि सर्व वयस्कर कार्यकर्ते, समाज ज्येष्ठ नेते सर्वांच्या आशीर्वादाने सर्व पक्षांच्या मार्गदर्शनाखाली माझं चिंचवार गाव या तिसऱ्यांदा बिनविरोध झालेलं आहे. हा मला खरा आनंद आहे. सरपंच कोण होईल याच्यापेक्षा चिंचवार गाव एक शांत आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाने आपल्या गावातील प्रत्येक व्यक्तीने ठरवलं पाहिजे की आपलं गाव बिनविरोध झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने खुर्ची ही एकच आहे, खुर्ची एक असल्यामुळे सर्वांना स्पर्धा असते आणि अशा स्पर्धेमध्ये एकाच गावात एक सरपंच होईल, पण सर्व गावाने समाधान जर केलं तर अशा पद्धतीने जर गाव बिनविरोध करण्याचं ठरवलं तर अशा पद्धतीने गावातला पैसा वाचेल, एकमेकाची भाऊबंदकी तुटणार नाही आणि गाव एक शांततेच्या मार्गाने राहील. याच्यासाठी माझ्या गावातील सर्व माझे मित्र, सर्व परिवार सर्वांनी मला जे सहकार्य केलं आणि माझ्या गावात हिंदू मुस्लिम असल्याने सुद्धा आम्ही दो पाच दोन पंचवार्षिक आपल्या हिंदू मंडळीला सरपंच केलं होतं. माजी सरपंच कैलासप्पा असतील, माजी सरपंच सोमनाथ पाटील असतील आणि आता सर्व गावातील ठरवलेला बशीर पैलवान यांना बिनविरोध सरपंच करण्यात आलं आणि त्याच्यानंतर कदीरदादा यांना दोन वर्ष देण्यात आलं आणि नंतर त्याच्यानंतर लड्डूदादा यांना दोन वर्ष देण्यात आलं. अशा पद्धतीने रहीम पटेल यांना देण्यात आलं. अशा पद्धतीने आमच्या गावातील डेप्युटी म्हणून दत्तू पाटील यांना देण्यात आलं तीन वर्ष आणि नाही दासभाऊ सर यांना दोन वर्ष देण्यात. अशा पद्धतीने गावाने खेळीमेळीने वाटून घेतलेले आहे. सर्व समाज बांधवांना, अल्प समाजांना एकत्र घेऊन सर्वांना मदत केली आणि सर्व मेंबर घेतले. अशा पद्धतीने गाव बिनविरोध करण्यात आलं. म्हणून गावाने सर्वांच्या माझ्या सर्व तरुण मित्र मंडळी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने मी गावाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चिंचवार सरपंच या नात्याने सर्वांचे आभार व्यक्त करतो.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूब इब्राहिम शेख यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेऊन या षडयंत्रामागे कोणाचा हात आहे याचा शोध घेऊन योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसने धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत निवेदन गृहमंत्री अनिल देशमुख यांना पाठवण्यास सांगण्यात आलं.
निवेदनात म्हटलं आहे की राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब इब्राहिम शेख यांच्यावर औरंगाबाद येथील एका महिलेने खोटा गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे पक्षाला आणि चांगल्या पदाधिकाऱ्याला बदनाम करण्यासाठी कोणीतरी बलात्कारासारखा गुन्हा दाखल करण्यास भाग पाडले आहे. मात्र सदर महिलेने तिच्यावर ज्या दिवशी अतिप्रसंग करण्यात आल्याचे सांगण्यात आले त्या दिवशी मेहबूब शेख मुंबईत होते, असे त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केलेल्या व्हिडिओद्वारे स्पष्ट केले आहे. त्यामुळे मेहबूब शेख यांच्यावरील गुन्हा खोटा असून तो मागे घ्यावा आणि यामागील हात असलेल्यांचा शोध घेण्यात यावा व त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी युवक शहराध्यक्ष कुणाल पवार, प्रदेश उपाध्यक्ष सत्यजित सिसोदे, स्वप्नील पाटील, वाल्मिक मराठे, एजाज शेख, मिर्जा अशफाक, महेश भामरे, अनिकेत माईनकर आदींची निवेदनावर नावे आहेत.
प्रदेशाध्यक्ष माननीय महबूब इब्राहिम शेख यांच्यावर दोन दिवसापूर्वी औरंगाबाद पोलीस स्टेशनमध्ये तीनशे शहात्तर असा बोगस गुन्हा दाखल करण्यात आला. एका जनसामान्य कुटुंबातला व्यक्ती हा प्रदेशच्या पदावर जातो, याचा अर्थ तुम्ही त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे आरोप करून त्याच्या राजकीय व सामाजिक आयुष्याला खराब करायचा अधिकार हा कुठल्याही व्यक्तीला नाही आहे. याच्या मागे कुठली शक्ती आहे आणि असे गुन्हे जर सामाजिक आणि राजकीय लोकांवर व्हावं लागले आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा प्रशासनावर दबाव न आणता हे जे गुन्हे दाखल होत असतील तर या अशा शक्तींचा आणि अशा लोकांचा आम्ही निषेध करतो. महबूब इब्राहिम शेख हे अतिशय सामान्य घराण्यातले आहे. त्यांच्या घराची पार्श्वभूमी बघितली तर त्यांच्या घरात कोणी आमदार नाही, खासदार नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही, अशी व्यक्ती ही प्रदेशचे अध्यक्ष होते. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आदरणीय पवार साहेबांच्या या विजननी असे जनसामान्य लोकांना विविध पदांवर जायचा विविध पदांवर जायची संधी मिळते. याचा अर्थ हा नाही की कोणी उठून उद्या गुन्हा दाखल करेल आणि तीनशे शहात्तर सारखा बोगस गुन्हा असा दाखल झाला त्याच्यावर आम्ही Dhule जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाला आम्ही निवेदन देतो की आपण या राज्याचे गृहमंत्री माननीय अनिल देशमुख साहेबांना या निवेदनामार्फत हा गुन्हा लवकरात लवकर मागे घ्यावा आणि याच्या मागची शक्ती कोण आहे किंवा याच्या मागचा सूत्रधार कोण आहे याची माहिती काढून त्याच्यावर आपण कारवाई करावी, एवढंच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
व्यसनमुक्ती जागर अभियानांतर्गत Dhule शहरातील हिरे शासकीय महाविद्यालयात नववर्षाचं स्वागत तथा अंमली पदार्थांची होळी करण्यात आली.
आजच्या विज्ञान युगात तरुण पिढी व्यसनाधीन होत मृत्यूस भाग पडित आहे. दुर्दैवाने तरुण पिढी मोबाईल आणि व्यसन या दोन्ही गोष्टींना आहारी जाऊन आपलं आयुष्य बर्बाद करत आहे. या पार्श्वभूमीवर सध्याची तरुण पिढी या व्यसनापासून परावृत्त व्हावी यासाठी व्यसनमुक्ती जागर अभियानांतर्गत आज मोलाचा संदेश देत अंमली पदार्थांची होळी करण्यात आली. अधिष्ठाता यांच्या हस्ते नववर्षाची ज्योत पेटवून नववर्षाचं स्वागत करण्यात आलं व महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त विलासराव कर्डक यांच्या हस्ते अंमली पदार्थांची होळी करण्यात आली. याप्रसंगी doctor Suryavanshi, doctor More, doctor Pawar, Vasantrao Patil, Sharad Awhare, doctor Shaikh madam, Dilip Jadhav व महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते.
हस्ते ते प्रज्वलन करून आणि आमच्या हस्ते या ठिकाणी व्यसनांची होळी करण्यात आलेली आहे. आजची युवा पिढी विज्ञान आणि तंत्रज्ञान युगामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये आजची जी पिढी आहे दिवसेंदिवस व्यसनांचं प्रमाण वाढत आहे आणि युवक हा राष्ट्राचा कणा आहे आणि हा राष्ट्राचा कणा व्यसनमुक्त व्हावा या उद्देशानं या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आपले अधीक्षक साहेब डॉक्टर सूर्यवंशी साहेब यांच्या हस्ते आणि या ठिकाणी ती प्रयोग करण्यात आलं. त्यानंतर माझ्या हस्ते होळी करण्यात आलेली. मित्र हो, नव्या वर्षाचं स्वागत करत असताना प्रत्येक युवकांनी एक संकल्प केला पाहिजे, खाणार नाही गुटखा, पिणार नाही बिअर, हॅपी न्यू इयर. आणि ही नवी पिढी व्यसनाच्या अधीन जाते, राष्ट्राचा कणा याला अत्यंत धोका निर्माण झालेला आहे. या उद्देशानं एक सिम्बॉलिक या ठिकाणी व्यसनांची, गुटख्याच्या पुड्यांची, ज्यामुळे कॅन्सर होतो, माणसं कॅ कॅन्सर झाल्यानंतर त्याचे दुष्परिणाम किती असतात हे डॉक्टर साहेबांनी सांगितलेलेच आहे. अशा परिस्थितीमध्ये व्यसनमुक्त ही एक वेळेची नव्हे तर काळाची एक नितांत गरज आहे आणि राष्ट्राची पिढी वाचण्याकरता एकच मार्ग, तर आजचा या देशातला युवक हा व्यसनमुक्त झाला पाहिजे. एवढी शुभेच्छा या सिम्बॉलिक कार्यक्रमाचं आयोजन केल्यानंतर मी या कार्यक्रमाला सुरुवात.
दोंडाईचा शहरातील दादासाहेब क्रीडा संकुलात आज सकाळी महसूल, नगर परिषद व उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अनेकांनी रक्तदानही केलं. कोरोना काळात निर्माण झालेल्या रक्ताचा तुटवडा भरण्यासाठी रक्तदान करण्याचे शासन प्रशासनाने केलेल्या आवाहनाची दखल घेत सदर रक्तदान शिबिर घेण्यात आले. याप्रसंगी अप्पर तहसीलदार सुदाम महाजन, मुख्याधिकारी doctor Pravin Nikam, doctor Lalitkumar Chandre, doctor Hitendra Deshmukh, doctor Praful Duggal, उपमुख्याधिकारी हर्षल भामरे, अभियंता शिवनंदन राजपूत, आरोग्य सभापती प्रतिनिधी जितेंद्र गिरासे आदी उपस्थित होते. रक्तदान शिबिरात धुळ्यातील श्री भाऊसाहेब वैद्यकीय महाविद्यालय ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. रक्तदान शिबिरात नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रवीण निकम, निमगुळच्या महिला तलाठी रत्ना राजपूत, धमाण्याच्या तलाठी ममता ठाकरे, तलाठी संजीव गोसावी, पत्रकार संतोष कोळी, उपजिल्हा रुग्णालयातील योगेश पवार व शासकीय निमशासकीय कर्मचारी व नागरिक आदी रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला होता.
नववर्षाच्या पार्श्वभूमीवर Dhule मनपाच्या आजच्या स्थायी सभेत भूखंडावरून वादळी चर्चा झाली. वादग्रस्त सर्वे नंबर चारशे त्र्याऐंशी दोन अ च्या प्रकरणावरून स्थायी समितीचे सभापती सुनील बैसाणे यांनी भूखंड प्रकरणात मनपा प्रशासन चुकीचे काम करत नगरसेवकांना जळगावच्या सुरेश जैन प्रकरणाप्रमाणे तुरुंगात धाडण्याचा इशारा आहे का असा सवाल उपस्थित केला. या प्रकरणी नगररचनाच्या संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. आज स्थायीच्या या वर्षाच्या शेवटच्या सभेत सुरुवातीला स्थायी समितीचे सभापती बैसाणे यांनी शेवटचा दिवस गोड होईल या पद्धतीने कामकाजाला सुरुवात केली. सन दोन हजार एकवीसचे स्वागत करताना स्थायीचे सदस्य, प्रशासन, पत्रकार या सर्वांनी साथ दिल्याचे त्यांनी सांगितले. सुरुवातीला स्थायीच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रशासनाचा आणि पत्रकारांचाही सत्कार झाला. वर्षभरात काय काम केले, काय चुका झाल्या याचे आत्मचिंतन करण्याची गरज सभापतींनी बोलून दाखवली. सत्काराला उत्तर देताना उपायुक्त गोसावी म्हणाले की प्रशासनाने वेळोवेळी सहकार्याचीच भूमिका घेतली आहे. स्थायीचे कामकाज करताना सभापती आणि सदस्यांनी आम्हाला समजून घेतले. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर वेळोवेळी कानही टोचले. Dhule ही कुस्तीची पंढरी असल्याने डाव प्रतिडाव सुरूच राहतील, ते चालायचे असेही ते म्हणायचे.
मिटिंगला हजर राहत नाही याला काय?
स्थायी समितीला महत्व नाही का?
हा,
मग जर या ठिकाणी आयुक्त महोदय मनपाच्या आवारात म्हणजे ऑफिसमध्ये आता एखाद्या मिटिंगला आपण समजू शकतो ना, काहीतरी त्यांचं कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी ऑफिसला काही मिटिंग असेल, तात्काळ काही विषय विषय असेल तर आपण समजू शकतो.
जर मिटिंगच्या वेळेस इथं हजर राहून सुद्धा मिटिंगला हजर राहत नाही, याला काय काय व्हॅल्यू द्यायची नाही का?
पण अनेक वेळेस आपण स्थायी समिती महिन्यातून चार सभा, मग या या ठिकाणी आपण Dhule शहराचे जे महत्वाचे मूल मूलभूत प्रश्न असतील काही आपले
बोलवा ना त्यांना आतमधून
आता इथं बसलेले त्यांना बोलवा तरच तुमच्या मिटिंग अजेंडेवरचे विषय त्याच्याशिवाय होणार नाही,
बोलवा.
या ठिकाणी गोसावी साहेबांनी योग्य ते निर्णय घेतात तो विषय नाही, पण ज्या ठिकाणी सन्मानित सदस्यांनी सांगितलं काही मर्यादा येऊन जातात गोसावी साहेबांना, तर या ठिकाणी आयुक्त साहेब सभागृहात उपस्थित या ठिकाणी मनपामध्ये उपस्थित असताना देखील काय येते ते
मीटिंग चालू देणार नाही. काय कारण आहे?
मी थोडं थोडं
त्यांना
ठीक आहे, शासकीय कामाला आले तर
कारण काय?
मी
अंमलबजावणी
त्यांना त्यांना स्थायी
विनंती करेल की आता आता
नाही, त्याच्याशिवाय साहेब मीटिंग चालणार नाही,
समिती महत्वाची वाटत नाही का?
नाही, व्हीसी व्हीसी आहे साहेब.
मीटिंग होणार नाही.
नाही गोसावी साहेब आम्हाला मान्य आहे ना, व्हीसी मी तुम्हाला काय बोललो, पण
व्हीसीच्या दरम्यान नाटक आहे, कशाच्या मीटिंग? व्हीसीतून काय निष्पन्न निघतंय एखादं उदाहरण द्या की Dhule महापालिकेचं काय त्याच्यात साध्य होतंय व्हीसीच्या माध्यमातून, तुम्ही ते उत्तर द्या आम्हाला.
व्हीसी असेल ना आम्ही मान्य करतो ना, जर महत्वाचं काम असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण या ठिकाणी जर ते मनपाच्या
सन्माननीय सदस्यांच्या जो विषय आहे ना, या ठिकाणी ज्यावेळेस उपायुक्त किंवा सहाय्यक आयुक्त म्हणून गोसावी साहेब या ठिकाणी मीटिंगमध्ये हजर असतात, ही प्रशासनाच्या प्रमुख अधिकारी म्हणूनच जबाबदारी स्वीकारूनच या ठिकाणी असतात. परंतु आपली जी मागणी आहे त्या मागणीच्या आधारावर मी त्यांच्याशी संभाषण केलं, परंतु ठीक आहे, तुम्हाला वाटतंय त्यांची व्हीसी आहे किंवा नाही आहे, आ ते खरोखर आता शासनाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहे, आजच्या एकतीस डिसेंबर आहे, येणाऱ्या वर्षभरामध्ये आपल्याला काय काय उपाययोजना याच्यासाठी व्हीसी आहे. आणि दुसरी गोष्ट, मी कालही त्यांच्याशी चर्चा केली होती, त्यांना थोडा म्हणजे त्रास पण होत आहे आणि त्यांनी सांगितलं मला त्रास होत आहे साहेब आणि तुम्ही माझ्या शेजारी बसणार आहेत, या ठिकाणी सभागृह आहे, त्या सभागृहाच्या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून तुमची तुमच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांच्याशी माझी लगेच चर्चा झाली. मी अनिल साळुंकेला बोलवलं की या सभागृहामध्ये आजच्या दिवशी तरी आयुक्त साहेबांनी येणं क्रममात्र आहे, परंतु त्यांना व्हीसी आणि त्यांना थोडा शारीरिक थकव्यामुळे काही त्रास होतोय म्हणून ते येऊ शकले नाही. परंतु मी या ठिकाणी गोसावी साहेब तुम्हाला सूचित करतो की या ठिकाणी सभासद आणि स्थायी समितीच्या सदस्यांचं काही मागणी आहे, त्यांचं काही धोरण आहे, तर आपण आमचा हा संदेश मीटिंग संपल्यानंतर आपण त्यांच्याशी चर्चा करूच, परंतु आजच्या बैठकीमध्ये जे जे निर्णय होणार आहे त्या निर्णयाशी बांधिलकी ठेवून तुम्ही आयुक्त महोदयांना त्या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, सदस्यांचा निरोप घ्यायचा आहे आणि आजच्या समितीमध्ये धोरणात्मक जे निर्णय घेणार आहे त्याच्याशी आपण दायित्व आपलं आहेच, याच्यापासून आपण जाऊ दूर जाऊ शकत नाही की उद्या उठून निर्णय घ्यायचा असताना आपण उद्या उठून असं सांगू शकत की मी उपायुक्त म्हणून या ठिकाणी हजर होतो, तुम्ही आयुक्त म्हणूनच तुमची जबाबदारी या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असणार आहे. म्हणून सन्मान्य आमचे ज्येष्ठ बंधू, आमचे मार्गदर्शक नंदू भाऊ, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही ज्या नगर रचना विभागाच्या बाबतीमध्ये तक्रार दिलेली आहे, मी साहेबांना या ठिकाणी सूचना दिलेली आहे, त्याची अंमलबजावणी नाही झाली, तुम्ही मला शब्द दिलेला आहे, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत राहणार आहे आणि त्याची अंमलबजावणी येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला झालेली दिसेल, नाही झाली त्याची जबाबदारी मी स्वीकारतो.
स्थायी समितीचे सदस्य आदरणीय बंटी भाऊ यांनी हा जो काही प्रश्न उपस्थित केला, सभापती महोदयांनी जे मला निर्देश दिले याबाबत मी थोडक्यात आपल्याला खुलासा देऊ इच्छितो. सर्वसाधारणपणे सामान्य प्रशासन अंतर्गत तीन सेवा येतात. एक असती ती वित्तीय सेवा, त्याच्यामध्ये सगळे अकाउंट विभागातले जे काही अधिकारी असतात ते असतात. त्याला सर्वसाधारणपणे वाणिज्य शाखा किंवा त्या अनुषंगिक आपल्याकडे गुणवत्ता प्रदान असलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना त्या संवर्गात काम करण्याची संधी किंवा त्या संवर्गात ते काम करतात. दुसरी असते ती तांत्रिक सेवा, त्याच्यामध्ये जे काही आपले अभियंता, त्याच्यामध्ये परत तीन वर्ग आहे, पाणी पुरवठा आहे, विद्युत आहे, बांधकाम आहे. नंतर नगररचना विभागाची ती आहे, ती स्वतंत्र सेवा आहे. नंतर सामान्य प्रशासनामध्ये जे जनरल ऍडमिनिस्ट्रेशन म्हणतो त्याच्यामध्ये लिपिक, कार्यालयीन अधीक्षक, नंतर सहाय्यक, ही जी काही पदं येतात सहाय्यक आयुक्तापर्यंत. आपल्याकडे अडचण अशी झाली की आपला जो आकृतीबंध मंजूर झालेला आहे त्याच्यामध्ये पदं मुबलक आहेत आणि जर आपण जर ते पदं सगळे भरू शकलो तर इथं एक सुसज्ज असं प्रशासनाची फळी उभी राहू शकते. पण आपल्याला अडचण अशी येते की शासन काय सांगतंय का तुम्ही तुमच्या उत्पन्नाची स्रोत बळकट करा आणि उत्पन्नाची स्रोत बळकट करून तुमच्या आस्थापना खर्चाची टक्केवारी वाढवा, कमी करा. आता यासाठी आम्ही वसुलीच्या माध्यमातून भरपूर प्रयत्न केले, त्याला मर्यादा आहे. सभापती महोदयांनी मार्गदर्शन केलं, आपले अनुपाई असतील, महानगर तुमचे भाजपचे महानगर अध्यक्ष. तर शेवटी आम्ही असा एक निर्णय घेतला की बाबा इथे जे काही मालमत्ता आहे ह्या मालमत्तेचा आपण रिवाईज असेसमेंट करूया, आपल्या उत्पन्नाचा स्रोत वाढवूया की जेणेकरून आस्थापना खर्चाची टक्केवारी कमी होईल आणि आपल्याला ही सगळी पदं भरता येईल. या उपर आपण सभापती महोदयांनी जो प्रश्न उपस्थित केला की प्रशासनाने काय कार्यवाही केली, विशेषतः आम्ही शासनाला विनंती केली की आस्थापना खर्चाची टक्केवारी ही जी आठ आहे, विशेषतः जे वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे जे वैद्यकीय अधिकारी असतील किंवा अभियंता किंवा आपल्याकडे जवळपास चारशे पाचशे कोटीचे कामं चालू आहेत, त्याच्यात आपल्याला उपअभियंता, अभियंता ही पदं खूप गरजेची आहेत. याबाबत शासन स्तरावर आमचा सारखा पाठपुरावा चालू आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. दोनशे अठरा ग्रामपंचायतींसाठी पाच हजार आठशे चौवेचाळीस अर्ज दाखल. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी. व्यसनमुक्तीसाठी हिरे महाविद्यालयात अंमली पदार्थांची होळी. दोंडाईच्यातील दादासाहेब क्रीडा संकुलात आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर Dhule मनपाच्या स्थायी भूखंडावरून वादळी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.